आज आपण भारत व ब्राझील या देशांच्या स्थान आणि विस्तारांचा अभ्यास करूयात, जेणेकरून या देशांच्या अन्य बाबींचा तौलनिक अभ्यास करणे सोपे होईल. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला मी इथे दोन देशाचे ध्वज दाखवत आहे आणि त्या ध्वजाखाली काही सूचक विधाने आहेत. तुमच्या पाठ्यपुस्तकात पाहाल तर पान नंबर नऊवर आहे. तर ध्वजावरून तुम्हाला ते देश ओळखता येतील. पहिला देश भारत आणि दुसरा देशही तुम्हाला ओळखता येईल. तर ते पहिला ध्वज आहे भारताचा आणि दुसरा आहे ब्राझीलचा. ओके, तर पहा, भारत आणि ब्राझील जागतिक लोकसंख्येतील क्रमांक भा भारताचा दुसरा आहे तर ब्राझीलचा पाचवा आहे. लोकप्रिय खेळ भारतातील क्रिकेट आहे तर ब्राझीलमध्ये फुटबॉल आहे. विशिष्ट ओळख मसाल्याच्या पदार्थांसाठी सुप्रसिद्ध असा भारत देश आहे तर कॉफीसाठी सुप्रसिद्ध, जगाचा कॉफी पॉट म्हटलं जातं, हा देश आहे ब्राझील. त्याचबरोबर भारताची राजधानी आहे नवी दिल्ली आणि ब्राझीलची राजधानी आहे ब्राझिलिया. शासन प्रणाली स्वातंत्र्यप्राप्तीपासून म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीसपासून संसदीय प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे, तर ब्राझीलमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीपासून राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे. नृत्यप्रकार भारतामध्ये कथकली, भरतनाट्यम हे नृत्यप्रकार प्रसिद्ध आहेत, तर ब्राझीलमध्ये सांबा हे नृत्यप्रकार प्रसिद्ध आहे. हेही लक्षात ठेवा, ब्राझील हा दक्षिण अमेरिका खंडातील आकारमानाने सर्वात मोठा देश आहे. ब्राझील फुटबॉल संघ हा जगातील सर्वोत्तम संघ मानला जातो. ब्राझीलने आजवर पाच वेळा फिफा विश्वचषक जिंकला आहे. पेले, रोनाल्डो, रोनाल्डिन्हो इत्यादी ब्राझिलियन फुटबॉलपटू जगप्रसिद्ध आहेत. भारत व ब्राझील यांचे स्थान, विस्तार व सीमा.
भारत उत्तर आणि पूर्व गोलार्धात विस्तार आहे. आशिया खंडाच्या दक्षिण भागात भारताचे स्थान आहे. ओके, तर ब्राझीलचे पश्चिम गोलार्धात काही भागाचा उत्तर गोलार्धात व बहुतांश भागाचा दक्षिण गोलार्धात विस्तार आहे. दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात स्थान आहे. अक्षवृत्तीय विस्तार जर पाहायचा असेल तर भारताची मुख्य भूमी आठ अंश चार उत्तर अक्षवृत्त ते सदोतीस अंश सहा उत्तर अक्षवृत्त. अंदमान व निकोबार या बेटांच्या समूहातील सहा अंश पंचेचाळीस अक्षावरील इंदिरा पॉईंट हे भारताचे अतिदक्षिण टोक आहे. ब्राझीलचे अक्षवृत्तीय विस्तार पहा. पाच अंश पंधरा उत्तर अक्षवृत्त ते तेहतीस अंश पंचेचाळीस दक्षिण अक्षवृत्त आहे. रेखावृत्तीय विस्तार जर पाहिला तर भारताचा अडुसष्ट अंश सात पूर्व रेखावृत्त तर सत्त्याण्णव अंश पंचवीस पूर्व रेखावृत्त आहे. ब्राझीलचे रेखावृत्तीय विस्तार पाहायचा असेल तर चौतीस अंश पंचेचाळीस पश्चिम रेखावृत्त ते त्र्याहत्तर अंश अठ्ठेचाळीस पश्चिम रेखावृत्त आहे. वृत्तस्थिती भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जाते तर ब्राझीलच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते आणि दक्षिण भागातून मकरवृत्त जाते. ओके, तर आपण भारत आणि ब्राझील यांची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि सद्यस्थिती याचा अभ्यास पाहूयात. भारतामध्ये सुमारे दीडशे वर्ष ब्रिटिशांची परकीय राजवट होती, तर ब्राझीलमध्ये सुमारे तीन शतकापेक्षा अधिक काळ पोर्तुगीजांची सत्ता होती. भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आहे, तर ब्राझीलचा स्वातंत्र्य दिन सात सप्टेंबर अठराशे बावीस आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताला तीन युद्ध आणि दुष्काळ परिस्थिती या समस्यांना तोंड द्यावे लागले, तर ब्राझीलला विविध वित्तीय समस्यांना तोंड द्यावे लागले.
आणखीन एक पहा, भारत व ब्राझील या देशांच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी, सद्यस्थिती याविषयी आणखी इतर काही माहिती आपण जाणून घेऊयात. भारत हा विकसनशील देश असून एक प्रमुख बाजारपेठ म्हणून भारताची ओळख आहे. भारतात स्वातंत्र्योत्तर काळात विविध टप्प्यांवर आर्थिक सुधारणा करण्यात आल्या. परिणामी भारताच्या आर्थिक विकासास वेग आला आहे. भारतातील लोकसंख्येत कार्यशील गटातील लोकांचे म्हणजेच तरुणाईचे प्रमाण अधिक आहे. त्यामुळे भारताकडे तरुण देश म्हणून पाहिले जाते. ओके, तर ब्राझीलमध्ये एकोणीसशे तीसपासून एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत लष्करी राजवट होती व ती लोकप्रिय होती. जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश, भविष्यातील एक प्रमुख बाजारपेठ या दृष्टीने ब्राझील देशाकडे पाहिले जाते. ओके, तर आपण हा पाठ क्रमांक दुसरा पाहिलेला आहे. भारत आणि ब्राझील याविषयी तौलनिक माहिती आपण अभ्यासली आहे. यावरून आता तुम्हाला स्वाध्याय सोडवायचा आहे. ओके.